जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या आदिवासी विकास विभागाअंतर्गत जी काही पदभरती असेल तर ती पदभरती आपल्याला बघा बरेचसे जे काही आदिवासी बांधव आहे तर ते वाट बघत आहे, जेणेकरून आदिवासी विभागामध्ये देखील जी काही पदं येतात तर त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी शिक्षक पद येतं, त्यानंतर या ठिकाणी अधीक्षकाचं पद येतं, इतर जी काही पदं असेल वार्डन संदर्भात पदं येतात, इतर भ-, भरपूर प्रकारची पदं सध्या बघा आदिवासी विकास विभागामार्फत इथं भरली जातात. तर आतापर्यंत आदिवासी विकासामध्ये जे काही पदं आहेत तर ती चार हजारपेक्षा या ठिकाणी जास्त पदं सध्या बघा रिक्त आहे, परंतु जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती सध्या होताना दिसत नाही. तर कालांतराने आपण मागे देखील सध्या जो काही व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये बारा हजार पाचशे संदर्भात जी काही आदिवासींची विशेष पदभरती आहे तर त्या अनुषंगाने बघा मागे देखील पत्र देखील इश्यू झालेलं आहे आणि त्या धर्तीवर सध्या जी काही माहिती असेल तर ती माहिती सध्या प्रत्येक विभागामधून सध्या माहिती एकत्र करण्याचं जे काही काम असेल तर ते सध्या बघा सुरू आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बारा हजार पाचशेची आदिवासींची विशेष पद भरती असेल तर ती देखील सध्या बघा इथं होऊ शकते आणि त्या पद्धतीने ज्या हालचाली आहे तर ते हालचाली सध्या बघा सुरुवात झाली आहे. तर एकंदरीत आपल्याला माहिती आहे की आदिवासी विकास विभागामध्ये जे काही या ठिकाणी अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल तर त्यांच्या त्या ठिकाणी तुटवडा भासत आहे आणि राज्यातील चार हजार चारशे जे काही रिक्त पदं आहे आदिवासी विकास विभागाची, म्हणजे इथं पदांची संख्या जर बघितली तर चार हजार चारशे चाळीस एवढी जी पदं आहे तर ही पदं सध्या बघा आपल्याला रिक्त आदिवासी विकास विभागामध्ये इथं पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने इथं जी काही वृत्तपत्रामध्ये बातमी देखील आली आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती माहिती इथं बघा देण्यात आली आहे. तर त्याच्यामध्ये जवळपास अ आणि ड ची जी काही पदं असेल म्हणजे या ठिकाणी क्लास वनपासून तर क्लास फोरपर्यंत जी काही पदं आहे तर ती पदं एकूण चार हजारपेक्षा जास्त रिक्त आहे. आता संपूर्ण जे काही आदिवासी बांधव असेल किंवा इतर जे काही प्रवर्गातील बांधव असेल तर ह्या आदिवासी विकास विभागाची भरतीची वाट बघत आहे आणि त्या अनुषंगाने सध्या जे काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा देखील वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्या देखील सध्या इथं करत आहे. तर सध्या ह्या विभागाचा जो काही मुहूर्त असेल तर तो मुहूर्त नेमका पदभरतीचा कधी निघणार आहे अशा पद्धतीने इथे विचारणा देखील सध्या बघा केलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला इथं बघा एक माहिती देण्यात आली की सर्वाधिक जी काही पदं आहे तर ती वर्ग क ची पदं सध्या बघा इथं रिक्त आहे. मग त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जी काही क्लास थ्रीची पदं आहे तर ती पदं सध्या सरळ सेवेने बघा भरली जातात. तर ह्याच्यामध्ये आदिवासी विभागातील रिक्त असलेल्या एकूण रिक्त पदांपैकी सर्वाधिक म्हणजे किती तर चार हजार एक्केचाळीस एवढी जी काही पदं आहे तर ही फक्त बघा वर्ग क ची आहे. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेमध्ये शिक्षकासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनेक पदे ह्या ठिकाणी असल्याने ही पदे बाह्य स्रोतामार्फत भरण्याची कार्यवाही सुरू आहे. मात्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसंदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येत नसल्याने कार्यरत कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कारभार सांभाळावा लागत आहे. तसेच दर महिन्याला अधिकारी व कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती होत असल्याने रिक्त पदाची समस्या जटिल होत आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही आश्रमशाळेमध्ये भरपूर प्रमाणात त्या जे काही शिक्षक आहेत तर त्या शिक्षकांची पदं देखील इथं रिक्त आहे. म्हणजे क वर्गाची जर पदं बघितली तर फक्त क वर्गाची इथं चार हजारपेक्षा जास्त पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये बघा संपूर्ण क्लास वनपासून तर क्लास फोरपर्यंत एकूण पदं इथं देण्यात आली. आता हे जे प पदं आहे तर हे आदिवासी विकास विभागातील क्षेत्रीय कार्यालयातील पदांचा इथं तपशील आहे. जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत सध्या बघा इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये क्लास वनची जर पदं बघितली गट अ संदर्भात तर ती ऐंशी पदं रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर गट ब संदर्भात जर पदं बघितली तर ती एकशे सत्त्याऐंशी पदं इथं रिक्त बघ दिसत आहे. त्यानंतर सर्वात जास्त बघा या ठिकाणी गट क संदर्भात पदं देण्यात आली तर ती म्हणजे चार हजार एक्केचाळीस एवढी जी पदं आहे तर ही पदं सध्या या ठिकाणी गट क ची पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि क्लास फोरची म्हणजे गट ड संदर्भात जी पदं आहे तर ती एकशे बत्तीस पदं, म्हणजे इथं टोटल जर बघितलं तर चार हजार चारशे चाळीस एवढी पदं सध्या बघा आतापर्यंत जून अखेरपर्यंत रिक्त आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही बंपर भरती असेल तर ती भरती बघा इथं यायला पाहिजे, कारण बरेचसे जे काही आदिवासी कार्यालय आहे, बरोबर, आदिवासी विकास विभागामार्फत चालणारे एकात्मिक आदिवासी विकास जे कार्यालय असेल आणि त्यांच्या अंतर्गत चालणाऱ्या आश्रमशाळा असेल, आश्रमशाळा तर आश्रमशाळेमध्ये देखील इथं सांगितल्याप्रमाणे शिक्षकाची जी काही पदं आहे तर ती पदं देखील भरपूर मोठ्या प्रमाणात बघा इथं रिक्त आहे. तर ही पदभरती देखील लवकरात लवकर इथं बघा निघायला पाहिजे, जेणेकरून उमेदवारांना तिथं संधी मिळेल. तर आता सर्वांचा प्रश्न आहे की जी काही पदभरती असेल तर ती पदभरती नेमकी कधी होऊ शकते, तर त्या अनुषंगाने आदिवासी विकास मंत्री जे आहे उईके साहेब तर त्यांचं देखील इथं बघा स्टेटमेंट आलेलं आहे. तर ह्या स्टेटमेंटमध्ये नेमकं जे काही प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके साहेब आहे, पालक तथा आदिवासी विकास मंत्री, तर त्यांचं काय स्टेटमेंट आहे की इथं बघा शासन स्तरावर नोकर भरतीची कार्यवाही सुरू आहे, बरोबर, म्हणजे जी काही कार्यवाही असेल आदिवासी विकास विभागासंदर्भात तर ती कार्यवाही इथं नोकर भरतीची सुरू आहे. बिंदू नामावली व आकृतीबंधाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या या संदर्भात बघा लवकरच निर्णय घेणार असून आदिवासी विकास विभागातील रिक्त पदाचा अनुशेष भरून काढण्यात येईल असं या ठिकाणी स्टेटमेंट जे आहे. तर हे स्टेटमेंट आदिवासी विकास मंत्री जे आहे या ठिकाणी उईके साहेब तर त्यांचं स्टेटमेंट इथं बघा I am P statement इथं आलेलं आहे. तर हे वृत्तपत्रामधलं सध्या स्टेटमेंट देण्यात आलं आहे लोकमत वृत्तपत्रामध्ये. तर इथे नोकर भरतीची जी काही प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा इथं कार्यवाही जी असेल तर ती सुरू आहे. मग आपल्याला माहिती आहे की बिंदू नामावली असेल, आकृतीबंध असेल तर त्याची प्रक्रिया इथे सुरू असल्यामुळे ती प्रक्रिया बघा या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात लवकरच जो काही निर्णय असेल तर तो निर्णय इथं घेण्यात येईल असं देखील म्हटलेलं आहे. आणि आगामी जे काही सध्या मुख्यमंत्र्या महोदयांनी देखील अनाऊन्समेंट केलेली आहे पदभरती, मोठे मोठ्या पद पदांची पदभरती सध्या बघा करणार आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्यामध्ये ही पदं देखील सध्या बघा इन्क्लूड ह्या ठिकाणी असू शकतात.
तर ह्याच्यामध्ये लवकरात लवकर जर पदं आली तर ह्याच्यामध्ये क वर्गाची म्हणजे जी काही आश्रमशाळेसंदर्भात जे काही शिक्षकांची पदं असेल, त्यानंतर क्लास फोर संदर्भात या ठिकाणी परिचर असेल, त्यानंतर स्वयंपाकीन इत्यादी जी काही पदं असतात शिपाईपासून, तर हे क्लास फोरमधले जी काही पदं असेल तर ही दे पदं देखील सध्या इथं बघा भरली जाऊ शकतात. तर एकंदरीत जी प्रक्रिया आहे ह्या स्टेटमेंटवरनं सध्या बघा ह्या ठिकाणी आपल्याला कळतं आहे की जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया मे बी हळूहळू ह्या ठिकाणी बघा सुरुवात होत आहे. तर ह्याच्यामध्ये आदिवासी विकास विभागाची तसेच महत्त्वाचं जे काही बारा हजार पाचशे अनुशेषासंदर्भात जी काही आदिवासींची विशेष पद भरती असेल तर त्या संदर्भात देखील माहिती जी आहे तर ती माहितीची या ठिकाणी गोळा करण्याचं जे काही काम असेल तर ते काम देखील सध्या बघा सुरू आहे. तर त्या अनुषंगाने आपण मागे देखील व्हिडिओ सध्या बघा बनवला होता, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तर जशी पुढील अपडेट येईल आदिवासी विकास विभागासंदर्भात जी काही भरती प्रक्रियेची आणि बारा हजार पाचशे विशेष पद भरती संदर्भात तर तशी तुम्हाला बघा कळवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची I M P latest update होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तसंच बघा बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे तर हे देखील तुम्ही जॉईन करू शकता. तुमच्या काही कमेंट असतील तर त्या कमेंट देखील तुम्ही करू शकता, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या ही आदिवासी विकास विभागासंदर्भात महत्त्वाची लेटेस्ट अपडेट आपल्याला इथं म्हणता येईल. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.